मिरजेतील अपंग पुनर्वसन संस्थेच्या कैलासवासी रा. वि. भिडे मूकबधीर शाळेच्या डिजिटल वर्गखोली आणि विविध गुणदर्शन पारितोषिक वितरण आणि वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन युवा नेते सुशांत खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष तथा सांगली मीडिया कम्युनिकेशन सी न्यूजचे संचालक नुरुल अमीन भोकरे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, महेश पाटील यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरजेतील कैलासवासी रा. वि. भिडे मूकबधीर शाळेत जिल्ह्यातील पहिली डिजिटल वर्गखोली तयार करण्यात आली आहे. मूकबधीर मुलांना आधुनिक पद्धतीने शिकवता यावे यासाठी ही संकल्पना तयार केली आहे. तसेच या ठिकाणी रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. तसेच विविध खेळात आणि परीक्षेत प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला.
होते दीपप्रज्वलन केलं जात आहे. जोरदार टाळ्या वाजवूया. ज्योत से ज्योत जला के चलो और ये ज्ञान की गंगा बहा के चलो. स्वागत. द्वितीय क्रमांक जयश्री कांबळे, काटे चतुर्थ क्रमांक.
माझे खूप सारे मित्र. प्रस्तावना. मुलांनो, आपण दिलेल्या चित्रावरून पाहणार आहोत की राजूचे कोण.